नमस्कार. ध्यान यात्रा ह्या सदरामध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. ध्यान यात्रा यामध्ये मी ब्रह्मांडाचे काही नियम तुम्हाला सांगणार आहे. ब्रह्मांडाचे असे काही खास नियम आहेत ज्यावरती हे पूर्ण ब्रह्मांड, युनिवर्स, कुदरत हे सगळं चालत असतं. आपण देवापुढे हात जोडतो, देवाला काहीतरी मागतो, कदाचित काही काळानंतर ते पूर्ण होतं. ते कशामुळं पूर्ण होतं त्याच्यामागचं लॉजिक हे परदेशामध्ये याचं संशोधन झालंय, त्यालाच law of attraction, law of attraction म्हणजेच ब्रह्मांडाचे नियम असं नाव देण्यात आलंय. त्यामध्ये भरपूर नियम आहेत, त्यातला एक नियम आहे तो म्हणजे विचार करून विचार करा. हा ब्रह्मांडाचा नियम आहे. ब्रह्मांड कसं काम करतं, आपल्या इच्छा ब्रह्मांडापर्यंत, आपल्या अफर्मेशन्स कशा पोचवायच्या, यासाठी अक्षरशः चित्रपटसुद्धा आहेत इंग्लिशमधून, याचे अनेक पुस्तकं आहेत. माझ्याही वाचनामध्ये अशी बरीचशी पुस्तकं आलेली आहेत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा नियम काय असेल तर शाहरुख खानचा तो डायलॉग तुम्हाला माहीत असेल बघा. आपण जेव्हा खूप मन लावून, तो हिंदीतून आहे, मी मराठीतून सांगणार तुम्हाला. आपण जेव्हा खूप मन लावून एखाद्या गोष्टीचा ध्यास घेतो तेव्हा ती गोष्ट आपल्याला मिळवून देण्यासाठी पूर्ण कुदरत, पूर्ण कायनात, पूर्ण युनिवर्स हे खूप एकजूट होऊन आपल्याला खूप प्रयत्न करतं आणि आपल्याला ती वस्तू मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतं. पण त्याच्यासाठी गरजेचं काय आहे तर आपल्या विचारांना योग्य दिशा देणं. विचारांना योग्य दिशा दिली तर आपल्याला तेच घडेल जे तुम्हाला घडवून घ्यायचं आहे. व दिवसातून जेव्हा तुम्ही सकाळ संध्याकाळ ध्यान करता तेव्हा तुम्ही थोडा वेळ ऑब्झर्व करत जावा. विचारांना थांबवू अजिबात नका. मी कधीच सांगणार नाही तुम्हाला की तुम्ही विचारांना थांबवा, विचारांना थोपवा आणि नुसतं कशावर तरी ध्यान केंद्रित करा, तसं करू नका. तुम्ही ऑब्झर्वर बना आणि तुमच्या विचारांकडं तुम्ही एक दुसरा या भावानं बघा, द्रष्टा भावानं बघा. तुम्ही नुसतं एक बघणारा शिल्लक राहा आणि तुमच्या विचारांचं अवलोकन करा. त्याचं तुम्ही असं पृथक्करण करा, हे पॉझिटिव्ह आहेत, हे निगेटिव्ह आहेत. हे निगेटिव्ह विचार जर घडले तर माझ्या आयुष्यावर काय परिणाम होऊ शकतो हे तुम्हाला कळलं पाहिजे. जेव्हा तुम्ही ध्यानाला बसाल तेव्हाच तुम्ही एक ऑब्झर्वर बनू शकाल. म्हणूनच म्हणते रोज ध्यान करा. तर जे जे काही तुम्हाला घडावं असं वाटतंय तुमच्या आयुष्यात ते विचार वाढवा. ते विचार वाढण्याची शक्ती तुमची तेव्हाच वाढेल जेव्हा तुम्ही ध्यानामध्ये प्रगत होत जाल. नाहीतर दिवसभर जर तुम्ही लिहून काढायला लागलात ना तुमचे विचार, पहिल्या स्टेजला आपण भक्ती मार्गाकडून ज्ञान मार्गाकडे जातो तेव्हा पहिला प्रयत्न हाच करायचा की दिवसभरात आपल्या मनामध्ये विचार आला की तो एक टिपून काढायला शिका तुम्ही.
तुम्हालाच तेव्हा कळेल की आपण किती वेड आहोत, आपण काय विचार करतोय. हे जर झालं तर द्रौपदीनं आदल्या जन्मामध्ये द्रौपदीचे पती हे एक तपस्वी होते, वयानं तिच्यापेक्षा मोठे होते, तिला जे पाहिजे ते सुख, तिला खूप असे म्हणजे शूरवीर हवे होते, म्हणजे सगळ्यातच धर्मशील हवे होते, शूरवीर हवे होते, असे हवे होते की त्यांना सगळे औषधोपचार जमू शकेल. म्हणजे असे अनेक गुण तिनं मागितलेले एका म्हणजे तपश्चर्या करून की मला असा पती पाहिजे. हे सगळे गुण एका पतीमध्ये मिळणं शक्य नव्हतं, पण तिची इच्छा एवढी दृढ होती की तिला त्या जन्मात ते होऊ नाही शकलं, पण पुढच्या जन्मामध्ये तिला असं काही करायला लागलं की तिला 5 पतींना ॲक्सेप्ट करण्याची वेळ तिच्यावरती आली. अशा अनेक कथा आहेत पुराणांमध्ये, ह्याच्यामध्ये. जेव्हा तुम्ही वाचन तुमचं वाढवाल तेव्हा तुम्हाला समजत जाईल. तुम्ही ध्यान हे कराच, पण त्याच्यासोबत सत्संग हा गरजेचा आहे. सत्संग म्हणजे चांगल्या माणसांच्या श्रवण जर करायचंय तुम्हाला, ऐकायचंय, यूट्यूबवरचं ऐका, टीव्हीवरचं ऐका, मित्रमैत्रिणींचं ऐका, ऐका ते चांगलंच ऐका. त्या ऐकण्यामुळं तुमचे विचार, तुमची त्या दिवसाची, त्याच्या पुढच्या 4 दिवसाची तुमची जी विचार प्रणाली आहे ती घडणार आहे. दुसरं म्हणजे तुम्ही स्वाध्याय करा. स्वाध्याय कशाला म्हणतात तर छान अनेक लेखक आहेत, जसं की स्वामी विवेकानंद आहेत, भरपूर भरपूर असे छान छान लेखक आहेत जे तुमची स्पिरिच्युअल जर्नीमध्ये तुम्हाला हेल्प करू शकतील. वाचायचं असेल तर चांगलं वाचा, बोलायचं असेल तर चांगलं वाचा आणि संपर्कात सज्जनांच्या संगतीमध्ये सदानकदा राहा आणि ध्यान रोज करा. या तिन्हीचं तुमचं आयुष्य जर खूप संकटांनी भरलेलं आहे ना, तर तुम्ही यूट्यूबवरचं म्हणजे असं उगाचच वायफळ काय काय हल्ली खूप चाललंय ते सगळं बंद करा. आपल्या पर्समधला जर 5 रुपया जरी तुम्हाला कशासाठी घालवायला लागत असेल ना, तर तो मार्ग चुकीचा आहे. हा सल्ला मी तुम्हाला देईन. परमार्थ ही गोष्ट अगदी फुकट आहे, फक्त तुमच्या विचारांवर, तुमच्या कर्मावर ही प्रणाली सगळी पुढची अवलंबून आहे. जर तुम्हाला यशस्वी व्हायचंय तर तुमच्या दिवसभराच्या विचारांमध्ये फक्त मी यशस्वी होणार आहे, मी चांगलं होणार आहे, माझे नातेसंबंध आहेत बिघडलेले असतील तर माझे रिलेशन खूप छान आहेत, हे विचार करा. जे तुम्हाला घडावं, जे सध्या तुमच्या आयुष्यात चालू आहे, आयुष्यात प्रॉब्लेम हे प्रत्येकाच्याच आहेत. अनेक बायका अशा माझ्या संपर्कात येतात ज्या रडत असतात, पण मी त्यांना हाच सल्ला देते, जे तुम्हाला घडावं असं वाटतं ना तो विचार तुम्ही करा. तुमच्या विचारांनीच तुम्ही अफर्मेशन युनिव्हर्सकडं पाठवणार आहे. एखाद्याचं वाईट झालंय, शेजारच्यांच्या कुणामध्ये काहीतरी वाईट घटना घडली आहे, त्याच्याबद्दल मनामध्ये थोडंसं जरी तुमच्या आलं ना की असा आनंदाचा भाव आला ना, तर युनिव्हर्सकडे हीच अफर्मेशन जाती की हे हे झाल्यावर ह्या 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 इथून आपण कनेक्टेड आहोत युनिव्हर्सशी. आपले विचार इथून बाहेर पडतात आपल्या ओराद्वारे आणि अफर्मेशन्स युनिव्हर्समध्ये पसरत असतात. हे हे झाल्यामुळं हिला आनंद झालाय म्हणजे हिला पण हे हवंय असं असतं. त्यामुळे विचार तेच करा, दुसऱ्याच्या बाबतीत असू देत, स्वतःच्या बाबतीत असू देत, विचार पॉझिटिव्ह करा. विचारांमुळंच तुमचं आयुष्य घडणार आहे. उगीचच नाही लिहून ठेवलेलं की तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आज एवढंच आहे.
तुमच्या ज्या काहीही इच्छा आहेत त्या पॉझिटिव्हली मांडा. समजा तुम्ही भक्ती मार्गामध्ये आहेत, तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये गेलायत आणि तुम्ही म्हटलात समजा की माझ्या मिस्टरांचं ऑपरेशन व्हायची गरज पडू नको देवा. नको हा शब्द ब्रह्मांडापर्यंत पोचत नाही. आपण त्या मूर्तीपुढं उभं राहून खरं तर आपण त्यावेळेस युनिव्हर्सशीच डायरेक्टली संपर्क साधत असतो. तुम्हाला जे काहीही पाहिजे ना ते उत्तम या शब्दामध्ये मागा. एखाद्या मंदिरात गेलात, घरातल्या देवापुढं बसलाय, विचार करा असा की माझ्या पतीचं, समजा हा प्रॉब्लेम आहे तुमचा, तर माझ्या पतीचं आरोग्य अतिशय उत्तम आहे, एवढं. आणि नुसतं म्हणण्यामध्ये काहीही नाही, शब्द हे युनिव्हर्सपर्यंत पोचत नाहीत, पोचतात त्या आपल्या भावना. युनिव्हर्स हा आपल्या भावनांशी कनेक्टेड आहेत, कारण भाषा या प्रत्येकाच्या वेगळ्या आहेत, मांडण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी आहे. तुम्हीच कधीतरी विचार करा, देश वेगळा, आपल्याच देशामध्ये किती भाषा आहेत. आपण एखाद्या वेगळ्या राज्यात गेलो तर आपलं हे कम्युनिकेशन होऊ शकत नाही. मग ते तर ब्रह्मांड आहे, सगळ्यांना धरून ठेवणारं ब्रह्मांड आहे, त्यांच्यापर्यंत पोचतात त्या फक्त आणि फक्त इमोशन, आणि इमोशन आपल्या या तयार होतात विचारांमधून. त्यामुळं विचारांची दिशा बदला, विचार हा विचार करून करा. आज इथंच थांबते. ध्यान यात्रा सत्र 1 मधला विचार या विषयावरती मी बोलले. उद्या मी त्याच्या पुढची एक स्टेप आहे, 10 नियम आहेत ब्रह्मांडाचे, त्यातल्या दुसऱ्या नियमावर मी तुमच्याबरोबर बोलेन. तरी माझ्या व्हिडिओला असाच सपोर्ट करा आणि ज्या कोणालाही अशी ध्यानाची आवड असेल त्यांच्यापर्यंत माझा व्हिडिओ नक्की पोचवा. हे सगळं जे काही चाललंय ते काही त्याच्यातनं मला मिळावं ह्याच्यासाठी नाही आहे. माझा व्यवसाय हा वेगळा आहे, मी टेलर आहे, पण मी हे सगळं करते का तर या जन्माला आल्यानंतर मला असं एक जाणीव झाली यातनं की आपल्याला एखादी जर गोष्ट कळतीये ना तर ती दुसऱ्यांपर्यंत पोचवा. मला पोचवण्याचं यूट्यूब हे माध्यम योग्य वाटलं, त्याच्यामुळे मी तुमच्यापर्यंत हे पोचवतेय. तरी या सगळ्याचा नक्की स्वीकार करा आणि विचार करून आजपासून विचार करा.